नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आज मी राशन कार्ड धारकांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कसला आहे, तर तुम्ही जर हे काम नाही केलं तर एकतीस डिसेंबर नंतर तुमचं नाव राशन कार्डमधून कट काढून टाकलं जाणार आहे. तर कोणतं काम आहे याबाबतची सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्हाला हे राशन कार्डचा लाभ पुढे पण चालू ठेवायचा असेल तर मंडळी, तुम्हाला एकतीस ऑक् सप्टेंबरपर्यंत तुमचं आधार कार्डची के वाय सी करणे खूप गरजेचं आहे. तर नवीन नियम काय सांगतो चला तर जाणून घेऊया. कारण की तुम्हाला एकतीस सप्टेंबर तारीख दिली होती, आता तर ऑक्टोबर आहे, पण आणखी तुम्हाला तारीख वाढून दिलेली आहे. तर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे तरच तुम्हाला पैसे राशन कार्डमध्ये तुमचं नाव राहणार आहे, नाही तर हे काम नाही केलं तर तुमचं नाव एकतीस डिसेंबरनंतर राशन कार्डमधून काढून टाकलं जाणार आहे. चला तर याबाबतची सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओवर पाहणार आहोत. तर मंडळी, शासन अंतर्गत देशातील राशन कार्ड धारकांना लाभ पुरवण्यासाठी नवीन नियम लागू केलेला आहे. तर नियम कोणता आहे चला बघा. लाभार्थ्यांचे आधार कार्ड राशन कार्डशी लिंक करणे गरजेचं आहे. हे आधार कार्ड एकतीस डिसेंबरपर्यंत जोडणे आवश्यक असणार आहे, अन्यथा तुम्हाला या यादीतून मधून काढून टाकले जाईल. सर्व सार्वजनिक वितरण प्रणाली विक्रेत्याच्या लाभार्थ्यावर आधार कार्ड सीडिंग करून घेण्याची सूचना देण्यात आली आहे. जर मंडळी तुम्ही जर एकतीस का डिसेंबरपर्यंत तुमचं आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक नाही केलं, म्हणजे ई के वाय सी नाही केली, तर तुमचे नाव राशन कार्डमधून काढून टाकल्या जाणार आहे. पण त्यांनी तारीख पण सांगितली आहे तुम्हाला, सप्टेंबरची तारीख दिली होती, नंतर ऑक्टोबरची दिली, तर आता तुम्हाला डिसेंबरची तारीख दिली आहे. त्या तारखेच्या अगोदर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तर मंडळी तुम्ही आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक केले नाही तर तुमचं राशन कार्डमधून नाव काढून टाकल्या जाणार आहे. राशन कार्ड योजनेअंतर्गत सरकार गरीब आणि गरजू लोकांच्या आवश्यकतेनुसार अन्न सुरक्षा पुरवण्यासाठी अनेक मोठे पाऊल उचलत आहे. त्यामुळे नागरिकांना यांचा मोठा फायदा होत आहे. याचे उद्दिष्ट आपण जाणून घेणार आहोत की कोणता फायदा होणार आहे नागरिकांना आणि फक्त गरीब गरजू कुटुंबांना या योजनेचा फायदा झाला पाहिजे. त्यासाठी सरकारने सांगितलं आहे की आधार ई के वाय सी करा. पण तुम्हाला काही अजूनपर्यंत कळतच नाही आहे. जेव्हा तुमचं नाव राशन कार्डमधून काढलं जाईल तेव्हा कळेल का तुम्हाला? पण असं होऊ नये त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आधार ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे सरकारने.
तर बघा मंडळी, राशन कार्ड अंतर्गत गरीब लोकांना अन्नधान्य, तेल, साखर इत्यादी आवश्यक वस्तूची मदत दिली जाते. ही मदत व्यस्त स्वस्त दरामध्ये नागरिकांना मिळावी हे एक उद्दिष्ट आहे सरकारचं. यामध्ये राशन कार्डचे तीन प्रकार आहेत. एन एफ एस ए राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अभियान अंतर्गत नागरिकांना लाभ दिला जातो. दुसरा आहे पी एच एच, प्राथमिक लाभार्थी कुटुंबांना पण या योजनेचा लाभ दिला जातो. आणि तिसरा आहे ए ए वाय, अत्यंत गरीब कुटुंबांना राशन कार्ड अत्यंत लाभदायक ठरते, म्हणजे त्यांना पण या योजनेचा लाभ होतो. तर बघा, राशन कार्ड धारकांना अनुसूचित दरामध्ये अन्नधान्य मिळते, म्हणजे नागरिकांना स्वस्त दरामध्ये धान्य पुरवले जाते, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारण्याची मदत होते. बघा मंडळी, अन्नधान्य पुरवलं तर गरिबांना खूप साऱ्या गोष्टीमध्ये मदत होते, त्याच्यातनी त्यांना आनंदाचा शिधा पण मिळत आहे, त्या पण गोष्टीची मदत होते. तर राशन कार्ड मिळवण्यासाठी प्रक्रिया एकदम सोपी आहे. त्यासाठी तुम्ही जवळपासच्या स्थानिक खाद्य विभागाकडे अर्ज करू शकता, जसे की तहसीलमध्ये कुठं पण जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. राशन कार्डची अर्ज प्रक्रिया कशी करायची हे तर तुम्हाला माहीतच असणार. राशन कार्ड मिळवण्यासाठी प्रक्रिया एकदम सोपी आहे. त्यासाठी तुम्ही जवळपासच्या स्थानिक खाद्य विभागाकडे अर्ज करू शकता, जसे की तहसीलमध्ये, ज्यामध्ये आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागत. आणि आधार ई के वाय सी कशी करावी लागते आणि त्यासाठी काय आवश्यक गोष्टी आहेत, तर चला ते पण आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे आधार कार्ड राशन कार्डशी लिंक करणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी पण करणे गरजेचं आहे. बघा मंडळी, खूप दिवसापासून तुम्हाला सांगत आहे ई के वाय सी करणे गरजेचं आहे, पण अजून काही काही मंडळींनी ई के वाय सी केलेली नाही आहे. त्याच कारणामुळे तुमचं नाव राशन कार्डमधून काढल्या जाऊ शकते. मंडळी, ई के वाय सीची प्रक्रिया कशी आहे तर चला मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगते. राशन कार्डच्या लाभार्थ्यासाठी ओळख सिद्ध करण्यासाठी आधार के वाय सी करणे आवश्यकता आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. पण त्याची ऑनलाईन प्रक्रिया एकदम सोपी आहे. तुम्ही तुमच्या स्थानिक खाद्य विभागाच्या वेबसाईटवर जा, तिथे गेल्यावर ई केवळ शिकवा, त्यावर लिंकिंग या पर्यायावर क्लिक करा आणि आधार क्रमांक व्यवस्थित टाका आणि ओ टी पी मिळण्यासाठी तुमचा आधार नोंदणीत असलेला मोबाईल क्रमांकावर क्लिक करा. जर त्याच्यावर तुम्हाला ओ टी पी येऊन जाणार. तर याच्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. आधार कार्ड आणि राशन कार्डची माहिती असणे आवश्यक असते. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि राशन कार्ड दोन्हीही लागणार आहे. मंडळी बघा, तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी आधार कार्ड आणि राशन कार्डचीच गरज लागू शकते, अदरवाईज तुम्हाला कोणतेच कागदपत्र लागणार नाही आहे. तर तुम्हाला कळलंच काय का ई के वाय सी केली नाही तर तुमचं नाव कशामुळे काढलं जाणार आणि काय कारण ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन भेटते, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.